नमस्कार, मी प्रकाश मुंडे. मला अडकण्याचा प्रयत्न करत आहेत धनंजय मुंडे, अभय मुंडे, अजय मुंडे, कारण की मी बबन गीते यांचा प्रचार करू लागलो, त्यांच्या सपोर्टमध्ये आहे. तो माझ्याकडे काय येत नाहीस म्हणून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी जे काय होईल ते बघून घ्या. सर्वसामान्य परळीकरांना एकच विनंती, खऱ्याची साथ द्या, खोट्याची संग देऊ नका. इथून पुढे मागं माझ्यावर अट्रॉसिटी झाली तरी मी गप सहन केलं, पण माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर फक्त धनंजय मुंडे जबाबदार असतील. मला तीन तीन लेकरं असतानासुद्धा, बघा, माझे लेकरं परिवार असतानासुद्धा धनंजय मुंडे हे माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि याच्या अगोदर पण झाले, जी अट्रॉसिटी झाली त्या माणसाला मी ओळखत नाही आहे. फक्त आता इथून पुढे आपण सर्वजण परळी जनतेनं योग्य ते उमेदवार निवडून देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.